अबोली या मालिकेच्या सत्तावीस फेब्रुवारीच्या भागामध्ये अबोली आता अंकुशला सांगत असते, अंकुश सर मला वाटते मनवा आपल्यासोबत चुकीचं वागत असेल म्हणून ती बाहेर पण सगळंच चुकीचं करते, हे म्हणणं चुकीचं आहे. मला वाटते आपण तिच्या बाजूने सुद्धा विचार केला पाहिजे, तिची बाजूसुद्धा समजून घेतली पाहिजे. अंकुश म्हणतो, अबोली मला ना तिची बाजू समजायची आहे ना इन्स्पेक्टर म्हणून ना भाऊ म्हणून, मला कोणत्याही नात्याने तिची बाजू समजून घ्यायची नाही आहे. आणि हे बघ तिकडे ना क्रिश आहे, क्रिश काय योग्य तो निर्णय घेईल. अबोली म्हणते, सर मला वाटते की मनवाला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे, तुम्ही तिची बाजू तर समजून घ्या. तोपर्यंत आता मनवावरती केस करणारा तो मुलगा अंकित तावडे तिकडे आलेला असतो. अंकित सांगत असतो, या मुलीने माझ्या पार्टीमध्ये येऊन खूप सारा तमाशा केला, माझ्या मित्रांना धमक्या दिल्या, आमच्या गाडीच्या काचा फोडल्या आणि तुम्हाला माहिती आहे का आमच्या पार्टीमधून चोरी पण केली. यावरती क्रिश म्हणतो, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? यावरती अंकित म्हणतो, आतमधले फुटेज नाही आहेत पण बाहेर यांनी गाडीच्या काचा फोडल्या, हे फुटेज मी तुम्हाला दाखवू शकतो. यावरती मनवा सांगते, तू आधी आमच्यासोबत काय केलंस हे तरी सांग. यांनी आधी ताराला ढकललं, ताराच्या गुडघ्याला लागलं आणि मग आम्ही यांच्यावरती हल्लाबोल केला. यावरती अंकित सांगतो, या मुलींनी काही चोरीचं सामान केलंय ते बघा यांच्या पर्समध्ये सापडतंय का. मग मात्र कॉन्स्टेबल तिची पर्स घेते, पर्समध्ये पाहते तर एक गोल्ड चेन मिळते, गोल्ड हार असतो, खूप सारे पैसे असतात. अंकित म्हणतो, हे सगळं माझंच आहे, म्हणजे म्हणजे माझ्या आईचं आहे. यावरती मनवा म्हणते, याच्या एका फ्रेंडने हे आपल्याला गिफ्ट दिलं होतं, आम्ही चोर नाही आहोत. पण आता पुरावा मात्र मनवाच्या विरोधात असतो आणि आता फुटेजचं सुद्धा सांगितल्यामुळे मनवाविरुद्ध तगडा पुरावा मिळतो. आणि त्याच वेळेला क्रिश म्हणतो, काळजी करू नकोस, तुला न्याय मिळेल असं म्हणत अंकितला तो मनवाला अटक करण्यासाठी सांगतो. तोपर्यंत मनवा सांगत असते, आमची बाजू पण तुला ऐकून घेतली पाहिजे, आम्ही काय बोलतोय हे सुद्धा तुला ऐकून घेतलं पाहिजे. त्यावरती क्रिश म्हणतो, मनवा तुझं तोंड बंद कर, हे पोलीस स्टेशन आहे, इथे विचारल्याशिवाय बोलू नकोस. आता मात्र अंकुश फोन लावून क्रिशला काय तिकडे झालंय हे सगळं विचारण्याचा प्रयत्न करत असतो. अंकुश म्हणतो, क्रिश काय तिकडची अवस्था, म्हणजे मनवाची केस तिकडे आले ना. यावरती क्रिश म्हणतो, सर तुम्हाला एक गोष्ट सांगू का, त्या मुलीच दोषी आहेत, म्हणजे या सगळ्यामध्ये पुरावे पण सापडले आहेत, त्या मुलीच दोषी आहेत. यावरती अंकुश म्हणतो, हे बघ क्रिश, ती मनवा आपल्या घरात काय वागते ना ते मनामध्ये ठेवून तू तिच्याबद्दल कोणताही निर्णय घेऊ नको. मला खात्री आहे तू न एक कर्तव्यदक्ष पोलीस ऑफिसर आहेत आणि तू कुणालाही त्रास होईल असं काही वागणार नाहीस. क्रिश म्हणतो, सर तुम्ही काळजी करू नका. त्यावरती मनवा म्हणते, तू आमची बाजू ऐकून घेणार आहेस की नाही, कारण कसं आहे ना, आम्हाला इथे न्याय मिळणार असेल तर ठीक आहे, नाहीतर आमच्यावरती दरवेळेप्रमाणे अन्यायच होणार का. एक पोलीसवाला होता ज्याने माझ्या आईवरती अन्याय केला, तिला फसवून गेला आणि आता तू दुसरा पोलीसवाला आलास. यावरती कॉन्स्टेबल म्हणते, तुमचं तोंड बंद करा. अबोलीला चैन पडत नसते. अखेर अंकुश अबोलीला घेऊन पोलीस स्टेशनला येतो, पण तो अबोलीला म्हणतो, हे बघ अबोली, आपण इथे आलोय खरे, पण तू इथे आल्यावरती काहीही बोलायचं नाहीयेस, क्रिशला त्याची केस योग्य पद्धतीने हँडल करू दे.
तू यामध्ये काही बोलू नकोस, एवढं मात्र मी तुला सांगेन. असं म्हणत अंकुश आता अबोलीला समजवतो की या सगळ्यामध्ये तू पडू नकोस. अबोली काहीच बोलत नाही. क्रिश मग आता सांगतो, सर सगळी केस ना मनवाच्या विरोधात आहे, म्हणजे मनवाने खरंच सगळं केलेलं आहे, तिने ना त्यांच्या पार्टीमध्ये राडा घातला. यावरती अंकित म्हणतो, हो ही आमच्या पार्टीमध्ये आली, तिथे आमच्यासोबत आगाऊगिरी करायला लागली, मग आम्ही हिला पार्टीतून बाहेर जायला सांगितलं तर माझ्या मित्रावरती मारहाण केली, त्यानंतर आमच्या गाडीच्या काचा फोडल्या. त्यावरती मनवा सांगते, हा खोटं बोलतोय, पहिली सुरुवात यांनी केली, यांनी ताराला ढकललं, मग आम्ही गप्प बसणार होतो का, मग आम्ही ह्याच्यावरती हल्लाबोल केला, तर यांनी आमच्यासोबत चुकीचं काम केलं, आम्हाला ढकलून दिलं, मग आपण पण चिडलो आणि काचा फोडल्या, पण चुकी याची होती, याच्या मित्रांनी आणि यांनी आमच्यासोबत आगाऊगिरी करायला पहिली सुरुवात केली. असं म्हणत मनवा आपली बाजू सांगत असते, पण मनवाकडे कोणत्याही प्रकार पुरावा नसतो, त्यामुळे मनवाची बाजू दुबळी असते. आणि आता अंकित तावडेकडे पुरावा असतो, म्हणजे मनवाच्या पॉकेटमध्ये सापडलेला सोन्याचा हार आणि आता पैसे हे चोरल्याचा आरोप आणि C C T V footage बाहेरचं, ज्याच्यामध्ये मनवाने का गाडीच्या काचा फोडलेल्या असतात. पण आता मनवाच्या बाजूने कोणताही म्हणजे कोणताही पुरावा नसल्यामुळे क्रिश म्हणतो, सर मला या मुलींना दोष वाटतो, या मुलींना आपल्याला अटक करावं लागेल. पण त्याच वेळेला अगदी चमत्कार व्हावा तसा एक मुलगा समोर येतो आणि तो म्हणतो, या मुली खरं बोलतायत. आता मात्र अंकितला पण प्रश्न पडतो. अंकित म्हणतो, मित्रा काय बोलतोयस तू? त्यावेळेला तो म्हणतो, हो मी आहे पुरावा, म्हणजे खरं तर पार्टीमध्ये मी सुद्धा होतो आणि ही मुलगी सांगते ना ते बरोबर आहे. मनवा आणि तिच्या मैत्रिणी यांच्यासोबत पार्टीमध्ये गैरव्यवहार झालाय. आधी सुरुवात आमच्या मित्रांकडून झाली होती आणि अनफॉर्च्युनेटली मला बोलायला म्हणजे वाईट वाटतंय की अंकित तू सुद्धा चुकला होतास. अंकित म्हणतो, काय बोलतोयस तू भावा, तू यू एसवरून आलास म्हणून आपण पार्टी ठेवली होती आणि त्या पार्टीत या मुलींनी राडा केला तर तू यांचीच बाजू घेतोयस का? यावरती तो मुलगा सांगतो, नाही, हे बघ मी पार्टीमध्ये स्वतः हजर होतो. क्रिश म्हणतो, हो पण या इतक्या मुलांनी सांगितले की या मुली चुकल्यात, तू ह्यांची बाजू घेतोस, तुझ्याकडे पुरावा काय आहे? यावरती तो मुलगा म्हणतो, हो माझ्याकडे पुरावा आहे, तुम्ही फक्त लॉबीमधले C C T V footage पाहिलेत ना, लॉबीमधलं रेकॉर्डिंग पाहिलं, पण आतमध्ये काय झालं याचं पूर्ण रेकॉर्डिंग माझ्या मोबाईलमध्ये आहे, मी आतमध्ये शूट करत होतो, त्यामुळे या मुलींची चुकी नाही आहे, पहिली सुरुवात माझ्या मित्रांकडून झालेली, माझ्या मित्रांची चुकी आहे, त्यामुळे या चुकीसाठी या मुलींना दोषी धरू नका, या निर्दोष आहेत. असं म्हणत आता मात्र तो मुलगा खूप मोठा सगळ्यांच्या समोर आता सत्य आणतो. आता हे सत्य समोर आल्यावरती मात्र आता सगळ्यांनाच धक्का बसतो आणि अंकुश एकटक त्या मुलाकडे पाहत असतो. या मुलाला मी कुठेतरी पाहिलंय, कोण आहे हा मुलगा, का माझ्या लक्षात येत नाहीये, असा विचार अंकुश करत असतो. आणि आता तोपर्यंत अबोली मागे येऊन उभी राहते. तो मुलगा काही पुरावे वगैरे हे सगळं समजावून सांगत असताना अबोली मागे उभी राहिलेली कुणालाच माहीत नसतं, पण अबोलीने मात्र त्या मुलाला ओळखलेलं असतं.
तो मुलगा ज्या वेळेला पाठी फिरतो त्यावेळेला अबोली त्याच्याकडे पाहते, प्रिन्स प्रिन्स असं म्हणत अबोली त्याला मिठी मारते. आता हा मुलगा दुसरा तिसरा कुणीही नसून हा आता भावना आणि प्रतापराव यांचा मुलगा म्हणजेच अबोलीचा सावत्र भाऊ प्रिन्स असतो, जो शिकण्यासाठी फॉरेनला गेलेला असतो. आणि इतक्या सगळ्यामध्ये घडलेल्या घडामोडींनंतर प्रिन्स आत्ता अबोलीला भेटतो. तो अबोलीला मिठी मारतो. अंकुश म्हणतो, अच्छा हा प्रिन्स आहे तर. त्यावरती अबोली म्हणते, कधी आलास तू, कसा आहेस तू? अंकुश म्हणतो, मी मघापासून बघतोय की कोण आहे हा मुलगा, मी याला ओळखतो का, आणि आत्ता माझ्या लक्षात आलं तू प्रिन्स आहेस. यावरती प्रिन्स म्हणतो, ताईने मला एका क्षणात ओळखलं, भाऊजी तुम्ही ओळखलंच नाहीत, पण या मुली कोण आहेत? यावरती अबोली सांगते, यानं या माधव काकांची ही मुलगी आणि या तिच्या मैत्रिणी. अंकुश म्हणतो, तो विषय जाऊ दे, तू आहेस कुठे, चल घरी वगैरे. यावरती प्रिन्स सांगतो, मी डायरेक्ट घरी येऊ शकत नाही कारण माझं सामान अंकितकडे आहे. मी जो उतरलो ना तो डायरेक्ट अंकितकडे उतरलो होतो ना, त्यामुळे माझं सामान अंकितकडून घेऊन यायला थोडासा वेळ लागेल. आणि तो क्रिशकडे पाहतो. त्यावेळेला अबोली म्हणते, अरे हा आपल्या राघूचा नवरा क्रिश. असं म्हटल्यावरती आता मात्र क्रिश आणि प्रिन्सची सुद्धा ओळख होते. मग प्रिन्स सांगतो, मी माझं सामान घेऊन येतो. तोपर्यंत अंकुश म्हणतो, प्रिन्स तुला लगेच जाता येणार नाही, तुझं स्टेटमेंट घ्यायला लागेल, काही फॉर्मॅलिटीज पूर्ण करायला लागतील. प्रिन्स म्हणतो, ठीक आहे, मी सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करतो अबोलीताई, आणि नंतर मी माझं सामान अंकितकडून घेतो आणि त्यानंतर तुझ्या घरी येतो, चालेल ना? अबोली म्हणते, ठीक आहे, मी तुझी वाट पाहते. असं म्हणत अबोली आणि आता अंकुश दोघंजणं घरी जातात. अंकुश निघताना प्रिन्सला पुन्हा एकदा भेटतो. प्रिन्सच्या येण्यामुळे आता मालिकेमधली सगळीच समीकरणं बदलण्याच्या तयारीत असतात. आता मात्र दोघंजणं अंकुश अबोली घरी येतात. प्रिन्स स्टेटमेंट देत असतो. तोपर्यंत आता अबोली मनवाकडे येते. तर मनवा सांगते, वहिनी आता उगाचच तुला आमचा किती पुळका आहे हे दाखवण्याचं नाटक करू नकोस, तुझ्या सिंपतीची मला काही गरज नाहीये. मग आता निघताना सगळ्या मुली अंकितचा मित्र प्रिन्स याच्याकडे पाहतात, त्याचे आभार मानतात. मनवा सांगते, याचे आभार मानायची काही गरज नाही, हा त्या वहिनीचा भाऊ आहे, याचे काही आपल्याला मदत नको आहे, याच्याकडे ढुंकून पण पाहायचं नाही. तोपर्यंत अबोली आणि आता अंकुश घरी येतात. रमा विचारत असते, काय झालं? तोपर्यंत मनवा सुद्धा घरी येते. अबोली तिला मलम देते, पण मनवाच्या मनामध्ये खूप राग असतो. ती कोणत्याही प्रकारचं अबोलीचं काही ऐकत नाही. अबोली सांगते, हे बघ जखम झाले, तू उरकून घे, पण ती ऐकायला तयारच नसते. ती रागाने अबोलीकडे पाहते. नंतर मनवा आता खूप रागात असते आणि ती घर सोडून जायला निघालेली असते. तोपर्यंत अंकुश अबोली सगळ्यांना गुड न्यूज देत असतात. सगळ्यांना म्हणजे घरातील शिंदे परिवाराला ते कोणी आजी बनणार, कोण आत्या, कोण काका, ही गुड न्यूज देत, आपण आई बाबा बनणार ही पण गुड न्यूज देतात. आता ही गुड न्यूज स्वतः आता मनवासुद्धा लांबून पाहते आणि ती विचार करते, माझ्या इथे माझ्या जीवनामध्ये इतकं सारं करून ये शिंदे कुटुंब नवीन आता येणाऱ्या पाहुण्याची वाट पाहत आहेत. आणि ती आता रडत असते. आपलं सगळं सामान भरते आणि मैत्रिणींना घेऊन या घरामध्ये मी एक क्षण राहणार नाही, आत्ताच्या आत्ता इथे चला असं म्हणत असते. आणि त्याच वेळेला मनामध्ये मनवा विचार करते, वहिनी तू माझ्या आयुष्यामध्ये इतकी दुःख आणलेस, माझं आयुष्य नरक झालेलं आहे, तुला कशी मी सुखात राहून देईन, या तुझ्या सुखाला मी ग्रहण लावणार असं म्हणत मनवा आता घर सोडून निघताना अबोली मात्र चांगुलपणाने तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. मनवा थांबायला तयार नसते. आता या सगळ्या प्रकरणामध्ये मालिका गुंतागुंतीची होत चाललेली आहे. अबोलीचा भाऊ प्रिन्स याची एंट्री झाल्यामुळे मालिका एका वेगळ्या ट्रॅकवरती येते. अबोलीकडे गुड न्यूज आहे पण ती मनवाला पाहत नाही. ही एक वेगळा ट्रॅक सुरू होतोय आणि राघू आणि क्रिश याच घरामध्ये लग्न होऊन राहिलेत. आता प्रिन्स पण तिकडेच येणार, मनवा पण तिकडेच. मालिका एक वेगळं रंजक वळण घेताना आपल्याला दिसत आहे.